सर्वांना नमस्कार. आज आपण मराठी कोडी पाहणार आहोत. मी एक पाहुणा काही दिवसांचा, कधी आशेचा कधी निराशेचा. नेमाने माझे रूप बदलतो, जाताना नवीन आशा देऊन जातो. तुम्ही मला आनंदाने निरोप देता, दुसऱ्या पाहुण्याचे स्वागतही तेवढ्याच जोशात करतात. उत्तर नवीन वर्ष. लांब आहे पण साप नाही, बांधतात पण दोरी नाही, ओळखा पाहू मी कोण? उत्तर वेणी. चार खंडाचे एक शहर, चार विहिरी बिना पाणी, चोर 18 त्या शहरात, एक राणी आला एक शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. उत्तर कॅरम. काट्याकुट्यांचा बांधला भारा, कुठं जातोस ढबुण्या पोरा, ओळखा बरं कोण? उत्तर फणस. अशी कोणती गोष्ट आहे जी जितकी जास्त ओढली जाईल ती तितकी छोटी होत जाईल? उत्तर बिडी किंवा सिगारेट. खडक फोडला चांदी चमकली, चांदीच्या विहिरीत मिळते पाणी, आम्ही म्हणतो हीच देवाजीची करणी, ओळखा पाहू कोण? उत्तर नारळ. पाणी नाही पाऊस नाही तरी रान कसं हिरवं, कात नाही चुना नाही तरी तोंड कसं रंगलं? उत्तर पोपट. मी फिरतो पण मला पाय नाहीत, मी रडतो पण मला डोळे नाहीत, ओळखा पाहू मी कोण? उत्तर ढग. मी तुम्हाला नेहमी खाली खेचतो, मी स्वतः कधी वर जात नाही, ओळखा बरं कोण? उत्तर गुरुत्वाकर्षण. एका महालात 32 खोल्या, त्यात राहते एकच राणी, सारखं सारखं मागे पाणी, ओळखा पाहू कोण?
उत्तर जीभ. दोन देखणी मुले, रंग ज्यांचा एकच, वेगळे झाले तर त्यांचा नाही काहीच उपयोग. उत्तर शूज. अशी कोणती गोष्ट आहे जी थंडीमध्ये सुद्धा वितळते? उत्तर मेणबत्ती. अशी कोणती गोष्ट आहे जी पावसामध्ये कितीही भिजली तरी ओली नाही होऊ शकत? उत्तर पाणी. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.